बऱ्याचदा काय होतं ना, केळी खूप पिकते आणि मग ती टाकून द्यायची पण जीवावर येते. पण आता केळी टाकून द्यायची गरज नाही का, कारण आपण इथे हा मस्त बनाना ब्रेड किंवा banana cake बनवत आहोत आणि तोही बिना मैद्याचा आणि बिना गव्हाच्या पिठाचा. बघा काय मस्त दिसतोय. पटकन रेसिपी सुरू करूयात. खूपदा काय होतं ना, घरामध्ये अशी पिकलेली, खूप पिकलेली केळी असतात. आता काय होतं ना, ही खूप पिकलेली केळी खायलाही फार जणांना आवडत नाही, कारण त्याची चव बदललेली असते. पण अन्न टाकून देणं ही जीवावर येतं. चला मग आता ही केळी टाकून द्यायची अजिबात गरज नाही आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण अशा छान छान पिकलेल्या केळीपासून केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि हा केक बनवताना यामध्ये आपण गव्हाचं पीठ, मैदा अजिबात वापरणार नाही, साखर पण वापरणार नाही. तर सगळ्यात आधी सुरुवात काय करायची, आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण दीड कप रवा घालतोय. जाड बारीक कुठलाही रवा घेतला काहीच हरकत नाही. आता यामध्ये अर्धा कप मी इथे गूळ पावडर घालते. गूळ पावडर आपण रव्यासोबतच ब्लेंड करणार आहोत, कारण जर काही अशा गुठळ्या असतील ना पावडरमध्ये तर त्याही मोडतात. आता गूळ पावडर नसेल तर अर्थातच गूळ वापरला तरी चालेल, किसलेला गूळ इथे तुम्ही घेऊ शकता. आता हे छान जितकं शक्य असेल ना तितकं एकत्र बारीक करून घ्यायचं. चला आता पुढे काय करायचं, आता इथे वेलची केळी मी घेतलेली आहेत, तर लहान आहेत आकाराला, त्यामुळे या प्रमाणात चार केळींचा इथे मी वापर करणार आहे. मोठी केळी असेल तर दोन पुरेशा होतील. आता या साल काढून घ्यायचं, सोलून घ्यायच्या आणि हवं तर तुम्ही मॅश करून घेऊ शकता, पण मी शक्यतो असं किसून घेते म्हणजे त्या छान एकसंध होतात. आता किसलेली केळी आहे, यामध्ये आपण घालूयात पाऊण कप दूध. आता तुम्ही कन्सर्न्ड असाल की नाही दूध आणि केळी खात नाही, तर इथे पाऊण कप इथे तुम्ही पाण्याचा वापर केला तरी काहीच हरकत नाही. आता हे अगदी मी मोजून नाही घालत, पण एक चार चमचे साजूक तूप घालते. साजूक तुपाऐवजी बटर घेतलं तर अर्धा कप घ्या किंवा मग तेल अर्धा कप घेतलं तरी चालेल. आता हे सगळं कालवून घेऊयात, एकसंध करूयात. चला हे हलकंसं मिक्स करून झालं की आता यामध्ये हे जे मिश्रण रव्याचं आपण तयार केलं, रवा आणि गूळ, हे घालूयात आणि हेही या दुधाच्या मिश्रणात एकजीव करून घेऊयात.
आता हे मिश्रण दाटसर झालेलं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी अर्धा कप पाण्याचा वापर करते आणि हे ढवळून घेऊया. चला, हे मिश्रण अगदीच बनवून तयार आहे. हलकंसं सरसरीत आहे, पण रवा आहे, जसं वेळ जातो तसतसा तो फुलत जातो. आता अर्धा तास तरी हे मिश्रण मुरण्यासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग इथे ना हे बॅटर आहे बनाना केकचं, हे छान मुरण्यासाठी ठेवलं होतं मी. एक अर्धा तास गेलेला आहे जवळपास आणि कन्सिस्टन्सीही परफेक्ट झाली. आता याला पाणी वगैरे अजिबात ॲड करायची गरज नाही आहे. आता यामध्ये ना हा एकमेव पदार्थ आहे केकचा ज्यामध्ये इसेन्स टाकायची गरज नाही आहे. आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पूड, त्याचबरोबर जायफळ. बनाना केकमध्ये ही जायफळाची चव खूप भारी लागते, त्यामुळे यामध्ये जायफळ घालूयात. अगदी चिमूटभर मीठ आणि एक चमचा बेकिंग पावडर. खायचा सोडा घालायची गरज नाही आहे, एगलेस केक आहे हा. आणि बेकिंग पावडर आहे ना ताजी असावी, शिळी झाली ना तर त्याचा कडवटपणा उतरतो, त्याचा इफेक्ट हवा तसा राहत नाही. छान असं एकजीव करायचं. हे मस्त एकजीव झालं आहे. आता तुम्ही आवडीप्रमाणे ना यामध्ये सुकामेवा घालू शकता. वॉलनट banana cake खूप छान लागतो, पण मुलांना माझ्या आवडत नाही, त्यामुळे प्लेनच ठेवते मी हा. तर हा केकचा टीन आहे, साधारण पाच बाय तीन इंचाचा असेल हा. डेप्थ खूप आहे याला. रेग्युलर राऊंड टीन वापरला तरी चालेल. सहा इंचाचा टीन मोर दॅन इनफ होईल या केकसाठी. आता हे बॅटर घालूयात. चला, आता हा टीनमध्ये थ्री फोर्थ ऑलमोस्ट भरलेला आहे, म्हणजे पाऊण टीन भरला आहे. आता हा छान टॅप करायचा, जेणेकरून त्यात जर काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील आणि केक एकसारखा बेक होईल. आता हा केक आपण कुकरमध्ये बेक करूयात. तर कुकरचं जे झाकण असतं त्याची रिंग काढून घ्यायची, शिट्टीही काढून घेऊयात आणि झाकण ठेवून हा एक साधारण हाय हीटवर पाच मिनिटं आपण गरम करून घेऊयात. चला, पाच मिनिटं झालेले आहेत. कुकर तापला की हे झाकण काढायचं. याच्या बेसला हवं असेल तर मिठाचा लेअर वगैरे तुम्ही घालू शकता, मीठ वाळू. पण हा आहे ना गेली बारा वर्ष स्पेसिफिकली बेकिंगसाठी मी वापरते कुकर. एनिवे तो खराबच झाला म्हणून मी काही त्यामध्ये घालत नाही. आता खाली एक जाळी ठेवायची, त्यावर हा टीन ठेवायचा, झाकण लावायचं आणि आता मीडियम हीटवर, हाय हीटवर नाही, मध्यम आचेवर चाळीस मिनिटं तरी हा बेक करायला घेतो. सो चाळीस मिनिटानंतर आपण हे चेक करूया. चला आता इथे चाळीस नाही, बरोबर एक पंचेचाळीस मिनिटं झाली, हा केक बेक झाला आणि पुढचे पाच मिनिटं हा केक कुकरमध्येच मी ठेवला होता. आता चेक करूयात. येस, सो इथे ना हा एका बाजूने छान असा राईस झालेला आहे, पण इथे हलकीशी याला भेग गेलेली आहे. तर जी भेगेची बाजू आहे त्यातून जर आपण नाईफ घातला तर हा छान क्लीन येतो. याचा अर्थ आपला केक छान बेक झालेला आहे. आता हा पूर्णपणे आपण थंड करून घेऊयात आणि मगच डिमोल्ड करूयात. चला केक आता हलकासा थंड झालाय, पूर्ण थंड नाही झालेला, तर हा आता डिमोल्ड करूयात. एजेस आहेत ना सुरीच्या साहाय्याने आधी लूज करायचे. हलकासा गरम आहेच केक. आणि यावर आता एक डिश ठेवायची, टॅप करूयात हलकासा. येस, वा कमाल. अजूनही गरम गरम आहे जसं मी तुम्हाला म्हणाले. आता हा बटर पेपर काढून घेते. आहा हा, काय सुंदर दिसतोय केक, मस्त असे जाळीदार झालेला आहे, टेक्स्चरही छान आलाय. आणि आता जसं मी तुम्हाला म्हणाले की हा पूर्ण आहे ना थंड करून घेऊयात आणि मगच हा कट करूयात. आत्ता कट करायची गडबड केली ना हवे तसे स्लायसेस नाही पडणार आणि स्टिकी होईल केक, त्यामुळे पूर्ण थंड करू आणि मग कट करूयात. चला केक पूर्ण थंड झालेला आहे, आता याचे स्लायसेस कट करूयात. आहा हा, तुम्ही बघू शकाल काय सुंदर स्लाइस होतोय या केकचा आणि दिसतोही भन्नाट, रंग सुरेख आलेला आहे, जाळी जबरदस्त आणि एकदम soft जाळीदार झालेला आहे. क्या बात है. चला आहे की नाही सुंदर रेसिपी. म्हणजे घरात केळी जर तुमच्याकडे पिकलेली खूप केळी असेल आणि ती वाया नसेल जायला पाहिजे तर अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात हा केक बनवून तयार होतो. पौष्टिक आहे, केळी आहे, यामध्ये रवा आहे आणि साजूक तूप आहे, त्यामुळे अनहेल्दी जिन्नस यात काहीच नाही आहे आणि कुकरमध्ये बनवला आहे. तर अशाच छान छान रेसिपीजसाठी पटकन सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात नवीन नवीन पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.